नमस्कार. पंडित श्रीराम शर्मा आचार्य लिखित समृद्धी के लिए दूरदर्शी नीती अपनाई जाए या पुस्तकातील विचारांवर आज आपण जरा सविस्तर बोलणार आहोत.
नमस्कार.
म्हणजे ह्या पुस्तकात जी दूरदर्शी धोरणं मांडली आहेत, त्यांच्यामधून खरी म्हणजे शाश्वत समृद्धी कशी साधायची यावर जरा लक्ष केंद्रित करूया.
हो, नक्कीच. कारण हे पुस्तक खरंच महत्वाचं आहे. ते समृद्धीकडे एका वेगळ्या म्हणजे अधिक व्यापक दृष्टीने बघायला शिकवतं. आपण सहसा समृद्धी म्हणजे काय, तर आर्थिक सुबत्ता, पैसा, मालमत्ता एवढाच विचार करतो. पण आचार्यजी म्हणतात की अरे नाही, थांबा, भौतिक संपत्तीच्या पलीकडे जा. मानवी कल्याण, आपलं समाधान, निसर्गाशी आपलं नातं कसं आहे, ह्या सगळ्याचा एकत्रित विचार म्हणजे खरी समृद्धी. फक्त पैशांचा ढिगारा नाही.
अगदी. आणि मला वाटतं आजच्या काळात तर हा विचार खूपच महत्वाचा आहे, नाही का? आपण इतक्या तंत्रज्ञानाच्या युगात आहोत, जिथे प्रगती म्हणजे फक्त टेक्नॉलॉजी असं होऊन बसलंय. पण हे पुस्तक म्हणजे तंत्रज्ञान आणि आपली मानवी मूल्य, जशी की कौशल्य, कामातला आनंद, आपलं पारंपरिक ज्ञान यांच्यात एक बॅलन्स, एक संतुलन हवं, हे खूप छान मांडतं.
हो हो
तर मग सुरुवात कशी झाली, म्हणजे मानवी प्रगतीचा सुरुवातीचा टप्पा कसा होता, असं पुस्तक सांगतं.
हो, करूया सुरुवात तिथूनच. पुस्तकात छान उलगडून दाखवलंय. म्हणजे विचार करा, माणूस अगदी आदिमानवाच्या अवस्थेतून कसा पुढे आला. सुरुवातीला तर तो पूर्णपणे निसर्गावर अवलंबून. मग त्याला अग्नीचा शोध लागला. तो एक खूप मोठाच टप्पा होता. अन्न शिजवता येऊ लागलं, जंगली प्राण्यांपासून संरक्षण मिळालं.
हो, थंडीपासून बचाव झाला.
अगदी. आणि मग हळूहळू दगडांपासून हत्यारं बनवायला शिकला. शिकारीसाठी, स्वतःच्या बचावासाठी, कामासाठी साधनं तयार झाली.
म्हणजे जगण्यासाठी ज्या अगदी मूलभूत गोष्टी लागतात त्याची निर्मिती हळूहळू सुधारली म्हणायची. अन्न, वस्त्र, निवारा. ह्या गरजा भागवण्यासाठी मग माणूस वेगवेगळी कौशल्य शिकला असेल, म्हणजे कापड विणणं, घर बांधायला काय साहित्य लागतं ते शोधणं.
हो. आणि पुस्तक म्हणतं की कला आणि तंत्रज्ञान हे सुरुवातीपासूनच एकत्र चालत होते.
अच्छा, ते कसं?
म्हणजे बघा, तंत्रज्ञान म्हणजे काय फक्त मशीन नाही. एखादी गोष्ट जास्त चांगली कशी करायची किंवा एखादं साधन कसं बनवायचं, ही पण टेक्नॉलॉजीच. आता मातीची भांडी बनवणं हे एक तंत्रज्ञान आहे. त्यात जर सौंदर्यदृष्टी मिसळली तर ती कला झाली. सुरुवातीची हत्यारं, अवजारं, त्यात उपयुक्तता तर होतीच, पण एक प्रकारची कलात्मकता पण होती. माणूस निसर्गातल्या गोष्टी वापरून गरजा भागवत होता आणि स्वतःची क्रिएटिव्हिटी पण वापरत होता.
आणि महत्वाचं म्हणजे सुरुवातीला हे तंत्रज्ञान माणसाच्या कंट्रोलमध्ये होतं, त्याला मदत करणार होतं, त्याच्यावर हावी झालं नव्हतं, नाही का?
अगदी, अगदी बरोबर. सुरुवातीचं तंत्रज्ञान हे माणसाचे कष्ट कमी करणारं नव्हतं, तर ते श्रमांना जास्त प्रभावी बनवणारं होतं. ते माणसाच्या स्किलला सपोर्ट करणार होतं.
उदाहरणासारखं?
जसं नांगर आला, शेती सोपी झाली, पण शेतकऱ्याचं महत्त्व कुठे कमी झालं? चाक आलं, वाहतूक सोपी झाली, पण माणसाची भूमिका तशीच राहिली.
तंत्रज्ञान हे एक साधन होतं, साध्य नव्हतं. पण मग खरा बदल झाला तो मेकॅनायझेशन नंतर.
अच्छा, म्हणजे जेव्हा मोठ्या प्रमाणावर यंत्र आली आणि उत्पादनाची सगळी पद्धतच बदलून गेली. त्याचे काय परिणाम झाले असं पुस्तक सांगतं?
हो, पुस्तकानुसार या मेकॅनायझेशनमुळं उत्पादनाचं सगळं स्वरूपच बदललं. जी कामं आधी माणसं स्वतःच्या हातानी कौशल्याने करायची, ती आता यंत्र करू लागली. उत्पादन जे घराघरात छोट्या कार्यशाळांत व्हायचं, ते आता मोठ्या फॅक्टरीजमध्ये केंद्रित झालं आणि याचे परिणाम खूप दूरगामी झाले. सगळ्यात महत्त्वाचं काय, तर माणसाच्या श्रमाचं, त्याच्या कौशल्याचं महत्त्व कमी झालं.
हो, यंत्रांशी स्पर्धा करणं मग अवघड झालं माणसाला.
अगदी.
मग इथेच ते मोठ्या प्रमाणावर औद्योगिकीकरणाचं आव्हान येतं, ज्यावर पुस्तकात सविस्तर चर्चा आहे. खास करून जे विकसनशील देश पश्चिमेचं अनुकरण करत होते, त्यांच्यावर काय परिणाम झाले?
हो, पुस्तकात हे स्पष्टपणे मांडलंय की पाश्चिमात्य मॉडेलचं जे अंधानुकरण झालं, ते अनेक देशांसाठी समस्या घेऊन आलं. मोठमोठे उद्योग आले, उत्पादन खूप वाढलं, वस्तू स्वस्त झाल्या, हे खरं आहे. पण त्याचे सामाजिक आणि मानवी परिणाम खूप गंभीर होते. यंत्रांनी माणसांची जागा घेतली, त्यामुळे बेकारी वाढली. खूप लोक शहरांकडे गेले.
पण तिथे सगळ्यांना काम मिळालं नाही.
नाही मिळालं. त्यामुळे गरिबी वाढली, समाजात विषमता वाढली.
म्हणजे एका बाजूला प्रगतीचा देखावा होता, पण दुसरीकडे सामान्य माणसाचं जगणं कठीण होत होतं. आणि पर्यावरणावर काय परिणाम झाला?
पर्यावरणाचा मुद्दा पण पुस्तकात महत्वाचा आहे. मोठ्या कारखान्यांना प्रचंड ऊर्जा लागते, नैसर्गिक साधनं लागतात. यातून प्रदूषण वाढलं. हवा, पाणी, जमीन सगळं खराब झालं. नैसर्गिक जीवनशैली जी निसर्गाच्या जवळ होती, ती कुठेतरी हरवली. विकासाच्या नावाखाली पर्यावरणाची जी हानी झाली, त्याचे परिणाम तर आपण आजही बघतोय.
पुस्तक म्हणतं की हा विकास एकांगी होता, माणसाला निसर्गापासून तोडणारा होता.
या संदर्भात पुस्तकात E. F. Schumacher यांचा उल्लेख आहे, स्मॉल is ब्युटिफुलवाले.
हो, अगदी, E. F. Schumacher.
त्यांचे कोणते विचार महत्वाचे मानले आहेत पुस्तकात?
शुमाकर यांचा मुख्य विचार होता की बाबांनो, उत्पादन हे माणसासाठी आहे, माणूस उत्पादनासाठी नाही. हे जे मास प्रोडक्शन आहे, मोठ्या प्रमाणावर उत्पादन, ते कार्यक्षमतेसाठी चांगलं असेल कदाचित, पण ते माणसाकडून कामातला आनंद आणि निर्मितीचं समाधान काढून घेतं. म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःच्या हाताने कौशल्याने काही बनवते, तेव्हा तिला एक वेगळाच आनंद मिळतो.
हो, नक्कीच. यंत्रावर नुसतं बटन दाबून वस्तू बनवण्याच्या प्रक्रियेत तो आनंद नसतो. शुमाकर म्हणायचे, अर्थव्यवस्थेने माणसाच्या गरजा आणि त्याच्या समाधानाचा विचार केला पाहिजे, फक्त नफा किंवा उत्पादनाच्या आकड्यांचा नाही.
आणि याचा थेट परिणाम माणसाच्या मानसिक आणि भावनिक आरोग्यावर होतो, असं पुस्तक म्हणतं. कामातला आनंदच गेला की आयुष्य कसं नीरस, मेकॅनिकल होऊन जातं.
बरोबर. तेच पुस्तक म्हणतं की जास्त यांत्रिकीकरणामुळे आयुष्य रुक्ष, रसहीन होतं. माणसाच्या सर्जनशीलतेला वाव मिळत नाही. कामाचा उद्देश फक्त पैसे मिळवणं एवढाच राहतो.
हाताने काम करण्यातला अभिमान, स्किल डेव्हलपमेंट, स्वतः काहीतरी निर्माण केल्याचा आनंद या गोष्टी हळूहळू कमी होतात आणि मग माणूस जास्त तणावात, असमाधानी राहतो.
पुस्तकातलं एक वाक्य खरंच विचार करायला लावणारं आहे, शांती, संतोष व आनंद के बदले खरीदी की गई संपन्नता अभिशाप है. म्हणजे शांती, समाधान, आनंद गमावून जर भौतिक समृद्धी मिळत असेल तर ती समृद्धी नाही, तो एक शापच आहे.
अगदी. खूप मूलभूत विचार आहे हा. खरी समृद्धी फक्त बाहेरच्या वस्तूंवर किंवा पैशांवर अवलंबून नसते, ती आतून यायला हवी. समाधान, आनंद, प्रेम, आरोग्य या गोष्टींशिवाय नुसता पैसा माणसाला खरं सुख देऊ शकत नाही. पुस्तक याच होलिस्टिक म्हणजे सर्वांगीण दृष्टिकोनाबद्दल बोलतं.
मग या समस्येवर, या असंतुलनावर काही उपाय पण सांगितले आहेत का पुस्तकात, की फक्त समस्याच मांडल्या आहेत?
नाही नाही, अजिबात नाही. पुस्तकाचा भर उपायांवर आणि एका पर्यायी विकास मॉडेलवर जास्त आहे. सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे विकेंद्रीकरण, डिसेंट्रलायझेशन.
विकेंद्रीकरण म्हणजे?
म्हणजे मोठे सेंट्रलाइज्ड उद्योग उभे करण्याऐवजी लहान स्थानिक पातळीवरच्या उद्योगांना प्रोत्साहन देणं. कुटीर उद्योग, गृह उद्योग यांना प्राधान्य देण्याचा विचार आहे.
अच्छा, मग या विकेंद्रित मॉडेलचे फायदे काय सांगितले आहेत? ते मोठ्या उद्योगांपेक्षा कसं वेगळं आणि जास्त उपयोगी ठरू शकतं?
अनेक फायदे आणि पुस्तकात व्यवस्थित दिलेत. पहिलं म्हणजे यामुळे स्थानिक पातळीवर खूप रोजगार तयार होतो. लोकांना आपलं घर, गाव सोडून शहरात जावं लागत नाही.
हे महत्वाचं आहे.
दुसरं म्हणजे लोकांमध्ये जी पारंपरिक कला कौशल्य आहेत त्यांना वाव मिळतो, त्यांचं संवर्धन होतं. तिसरं म्हणजे संपत्तीचं केंद्रीकरण होत नाही, ती समाजात खालपर्यंत पोचते.
आणि त्यामुळे आर्थिक विषमता कमी होते.
बरोबर, आर्थिक विषमता कमी होते.
सामाजिक स्तरावर काय परिणाम होतात याचे?
सामाजिक सलोखा वाढतो, कारण लोकांना त्यांच्या गावात, परिसरात रोजगार मिळाला की मग स्थलांतरामुळे येणारे प्रॉब्लेम्स कमी होतात, शहरांवरचा ताण कमी होतो. संप, मालक कामगार संघर्ष असले प्रकार पण कमी होतात, कारण छोट्या उद्योगांमध्ये संबंध जास्त वैयक्तिक, सलोख्याचे असू शकतात. म्हणजे एक जास्त संतुलित आणि समाधानी समाज तयार व्हायला मदत होते.
हे विचार तर अगदी गांधीजींच्या, त्यांच्या ग्रामस्वराज्य आणि ग्रामोद्योगाच्या कल्पनेशी खूप जुळतात की नाही?
हो, नक्कीच. गांधीजींचा प्रभाव स्पष्ट दिसतो या विचारांवर. गांधीजी पण म्हणायचे की यंत्र माणसाला गुलाम बनवणारी नसावीत, मदत करणारी असावीत. पुस्तक हाच विचार पुढे नेतं आणि त्यासाठी एक उदाहरण पण दिलंय. म्हणजे त्या काळानुसार आकडे आहेत, पण मुद्दा महत्वाचा आहे. समजा एका व्यक्तीला वर्षाला 500 रुपये उत्पन्न मिळवून द्यायचंय, तर छोट्या किंवा कुटीर उद्योगात साधारण 10,000 रुपये भांडवल पुरतं. पण मोठ्या उद्योगात तेवढाच रोजगार तयार करायला लाखो रुपये लागतात.
बापले!
म्हणजे कमी गुंतवणुकीत जास्त लोकांना रोजगार देण्याची क्षमता या लहान आणि विकेंद्रित उद्योगांमध्ये आहे. हा तर आर्थिकदृष्ट्याही महत्वाचा मुद्दा आहे.
हो, आणि हा फक्त आर्थिक मुद्दा नाहीये, हा मानवी मूल्यांशी पण जोडलेला आहे. अल्डस हक्सले, लिओपोल्ड कोर यांच्यासारख्या पाश्चिमात्य विचारवंतांनी पण मोठ्या प्रमाणावरील उत्पादनाच्या मॉडेलवर टीका केली होती. हक्सले म्हणायचं की खरी प्रगती तीच जी जास्तीत जास्त लोकांना अर्थपूर्ण काम देईल, त्यांच्या क्रिएटिव्हिटीला वाव देईल आणि श्रमाचा सन्मान करेल. कोर यांचं पुस्तक तर मोठ्या सिस्टीम्सच्या अपयशावरच आहे. त्यांचे विचार पण विकेंद्रीकरणाला सपोर्ट करतात.
तर विकेंद्रित उद्योग हा एक महत्वाचा उपाय झाला. पण विकासाचा विचार करताना फक्त उद्योगांवर लक्ष देऊन चालेल का? ग्रामीण भागाच्या इतर गरजांबद्दल पुस्तक काय म्हणतं?
नाही, पुस्तक विकासाकडे एकात्मिक दृष्टीने बघतं. फक्त उद्योग पुरेसे नाहीत. ग्रामीण भागाचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर शेती आणि त्याला पूरक गोष्टींवर पण तितकाच भर द्यायला हवा.
जसं की?
जसं की सिंचन व्यवस्था सुधारणं, म्हणजे शेती फक्त पावसावर अवलंबून राहणार नाही. वनीकरण करणं, त्यामुळे पर्यावरणाचा बॅलन्स राहील, लोकांना जळण, चारा मिळेल. गावागावात वीज पोचवणं, त्याने लहान उद्योग सुरू करणं सोपं होईल, लोकांचं राहणीमान सुधारेल.
म्हणजे शेती, पशुसंवर्धन, शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा या सगळ्याचा एकत्रित विचार करायला हवा.
अगदी. पशुसंवर्धन पण महत्वाचं. दुग्ध व्यवसाय, शेतीसाठी बैल, खत निर्मिती या सगळ्यासाठी पशुधन लागतं. त्याला प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर गावात रस्ते, शाळा, दवाखाने या सुविधा देणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथल्या स्थानिक गरजा काय आहेत हे ओळखून विकासाची दिशा ठरवणं. शहरांचं मॉडेल तसंच्या तसं गावांवर लादण्याऐवजी.
गावांच्या गरजेनुसार योजना आखायला हव्यात.
बरोबर, तिथली संसाधनं वापरून.
थोडक्यात, शहरांमधले मोठे उद्योग आणि झगमगाट यापेक्षा देशाचा आत्मा असलेल्या खेड्यापाड्यांमधल्या लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यावर आणि तिथेच त्यांच्यासाठी संधी निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करायला हवं, असं पुस्तक सांगतंय.
करेक्ट. कारण जोपर्यंत गाव समृद्ध होत नाही तोपर्यंत देश खऱ्या अर्थाने समृद्ध होऊ शकत नाही. शहरांवरचा भार कमी करायचा असेल, विकासाचा समतोल साधायचा असेल तर ग्रामीण भागाकडे लक्ष द्यावंच लागेल. पुस्तक म्हणतं की खरी दूरदृष्टी हीच आहे की विकासाचा फोकस शहरांकडून खेड्यांकडे शिफ्ट केला पाहिजे.
आतापर्यंत आपण आर्थिक धोरणं, उद्योगांचं स्वरूप, ग्रामीण विकास याबद्दल बोललो. पण ह्या सगळ्याच्या मुळाशी जाऊन पुस्तक एका खूप महत्वाच्या आणि मूलभूत गोष्टीवर भर देतं, ती म्हणजे चारित्र्य. त्याचं काय महत्त्व सांगितलंय?
हां, तर या पुस्तकाचा गाभा आहे म्हणायला हरकत नाही. आचार्यजी त्यांच्या सगळ्याच लेखनात व्यक्ती आणि समाजाच्या नैतिक उन्नतीवर भर देतात.
या पुस्तकात पण ते स्पष्ट करतात की कोणतीही योजना कितीही चांगली असो, कितीही दूरदृष्टीने बनवलेली असो, ती यशस्वी व्हायची असेल तर ती राबवणारे लोक, त्यांचं चारित्र्य चांगलं हवं. प्रामाणिकपणा, कष्ट करण्याची तयारी, जबाबदारीची जाणीव, सचोटी हे गुण नसतील तर कोणतीही सिस्टीम कोसळू शकते.
हे तर अगदी खरं आहे. आपण बघतोच की अनेक चांगल्या योजना फक्त भ्रष्ट आणि अकार्यक्षम अंमलबजावणीमुळे लोकांपर्यंत पोहोचतच नाहीत.
नेमका हाच मुद्दा पुस्तकात मांडलाय. प्रशासकीय अधिकारी असोत, कर्मचारी, व्यावसायिक, शिक्षक, अगदी सामान्य नागरिक, प्रत्येकाने आपापल्या जागी जर नैतिक मूल्यांचं पालन केलं तरच समाजाची खरी प्रगती होऊ शकते. चारित्र्य नसेल तर भ्रष्टाचार वाढतो, कामात हलगर्जीपणा येतो, सार्वजनिक पैशाचा अपव्यय होतो. पुस्तक म्हणतं की खरी आत्मनिर्भरता आणि शाश्वत समृद्धी तेव्हाच येईल जेव्हा समाजात चारित्र्यनिष्ठा आणि नैतिक मूल्यांना सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जाईल.
म्हणजे आर्थिक आणि सामाजिक धोरणांसोबतच चारित्र्य निर्माण करणं हे पण दूरदर्शी नीतीचाच एक भाग आहे.
अगदी. केवळ बाहेरच्या जगात बदल करून उपयोग नाही. माणसाच्या आतमध्ये, त्याच्या विचारांमध्ये, मूल्यांमध्ये सकारात्मक बदल घडवणं तितकंच महत्वाचं आहे.
हो, कारण शेवटी कोणतीही व्यवस्था माणसंच चालवतात.
बरोबर. माणसंच चांगली नसतील तर उत्तम व्यवस्था पण निकामी ठरते. म्हणून शिक्षण, संस्कार, सामाजिक वातावरण असं हवं जे प्रामाणिकपणा, सेवाभाव, राष्ट्रप्रेम या गुणांना प्रोत्साहन देईल. ही एक लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे, पण खरी समृद्धी साधायची असेल तर ती आवश्यक आहे असं पुस्तक म्हणतं.
खरंच खूप खोल आणि व्यापक विचार आहेत या पुस्तकात. तर आजच्या आपल्या या चर्चेचा एक सारांश काय सांगता येईल? समृद्धी के लिए दूरदर्शी नीती अपनाई जाए मधून कोणते मुख्य संदेश आपण घेऊ शकतो?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा संदेश हा की खरी समृद्धी ही मल्टी डायमेन्शनल असते. ती फक्त आर्थिक आकड्यांमध्ये मोजता येत नाही. त्यात मानवी कल्याण, समाधान, सृजनशीलता, पर्यावरणाचा समतोल आणि नैतिक मूल्य या सगळ्याचा समावेश होतो. दुसरी गोष्ट म्हणजे विकासाचा मार्ग निवडताना अंधानुकरण न करता आपल्या स्थानिक गरजा, संसाधनं आणि संस्कृती यांचा विचार करायला हवा.
बरोबर. विकेंद्रीकरण, लहान आणि कुटीर उद्योगांना प्रोत्साहन, ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास हे महत्वाचे मुद्दे आहेत.
अगदी. हे त्या दूरदर्शी नीतीचे महत्वाचे स्तंभ आहेत.
आणि या सगळ्याचा पाया म्हणजे चारित्र्यनिष्ठा आणि नैतिक मूल्य. केवळ भौतिक प्रगतीवर लक्ष न देता मानवीय मूल्यांचं जतन आणि संवर्धन करणं हे शाश्वत विकासासाठी गरजेचं आहे. हा या पुस्तकाचा मध्यवर्ती विचार दिसतो.
अगदी बरोबर. थोडक्यात सांगायचं तर हे पुस्तक आपल्याला एका अशा भविष्याकडे बघायला सांगतं जिथे प्रगती फक्त काही लोकांपुरती मर्यादित नसेल, ती सर्वसमावेशक असेल.
जिथे तंत्रज्ञान माणसाला मदत करेल पण त्याच्यावर हावी होणार नाही, आणि जिथे आर्थिक विकासाबरोबरच माणसाचं आयुष्य जास्त आनंदी, समाधानी आणि अर्थपूर्ण बनेल. हीच खरी दूरदृष्टी आणि हीच खरी समृद्धी.
निश्चितच. या पुस्तकातल्या विचारांवर आजच्या काळात खरंच खूप विचार करण्याची गरज आहे.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात, जो श्रोत्यांना पण विचार करायला लावू शकतो.
सांगा ना.
आज आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI आणि ऑटोमेशनच्या युगात आलो आहोत. तंत्रज्ञान इतक्या झपाट्याने बदलते की अनेक मानवी कामं आता यंत्र करतील असं दिसतंय.
हो, ते तर आहेच. अशा परिस्थितीत पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांनी मांडलेला मानवी कौशल्य, निर्मितीचा आनंद आणि कामातलं समाधान हा विचार किती महत्वाचा ठरतो?
खूप रेलेव्हंट प्रश्न आहे हा. आजचा समाज हे नवीन तंत्रज्ञान स्वीकारताना या मानवी मूल्यांशी त्याचं संतुलन कसं साधू शकेल? भविष्यातल्या समृद्धीची कल्पना करताना या पुस्तकातली दूरदृष्टी आपल्याला काही मार्ग दाखवू शकेल का, यावर नक्कीच विचार करायला हवा.